बदनापूर येथील कैलासवासी गणपतराव पाटील प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व सहशिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बदनापूर पंचायत समितीचे कार्यालय येथील गट शिक्षण अधिकारी क्षीरसागर साहेब होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून व्यापारी तापडिया सेठ, कटारिया, शिवा कराडे, शेख नजीर इनामदार, शेख फयाज, शेख अल्ताफ अत्तार आदीसह पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Deore sir, Jarwal sir, Zinjade sir, Rathod sir, Nilwade, Borude, Biradar madam, Kochure madam यांनी परिश्रम घेतले होते. या कार्यक्रम शाळेच्या बालगोपालांनी देशभक्तिगीत गायनावर नृत्य सादर केले, तसेच सध्या परिस्थितीवर देखावा सादर केला. यावेळी नृत्य सादर करताना विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन तोंड भरून कौतुक केले. यावेळी नगरसेवक, पत्रकार, पालक, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने कहा है, तुम भी कहो. हमने कहा है जो तुम भी कहो.
आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहाँ है सबसे प्यारा. आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहाँ है सबसे प्यारा.
हमने कहा है जो तुम भी कहो. चलते शरारे हैं, पानी के धारे हैं, हम काटे कटते नहीं. जो वादा करते हैं करके निभाते हैं, हम पीछे हटते नहीं.
उम्र है, जोश है और जान है.